बेस्ट संपावर mumbai हायकोर्टाकडून मुंबईकरांना अजूनही दिलासा मिळाला नाहीये. तोडग्यासाठी दोन दिवसांची मुदत देत मुख्य सचिवांना बैठक घेण्याचे आदेश हायकोर्टाने दिले. बेस्ट कर्मचाऱ्यांच्या मागण्यांवर तोडगा काढण्यासाठी तीन सदस्यीय समिती नेमण्यात आल्या आहेत. या समितींची माहिती राज्य सरकारच्या वतीने mumbai हायकोर्टात देण्यात आली. सरकार आणि महानगरपालिका कर्मचाऱ्यांना संप मिटवण्याची घोषणा करा असा आग्रह करते, तर दुसरीकडे मात्र तोडगा निघेपर्यंत संप जो आहे तो मागे घेणार नसल्याचीच भूमिका संघटनेने घेतली. आज पुन्हा राज्य सरकारच्या उच्चस्तरीय समितीची बैठक होणार आहे. बेस्टच्या संपाने त्रस्त झालेल्या मुंबईकरांसाठी थोडासा दिलासा देणारी एक बातमी आहे. खासगी बस आणि स्कूल बस आजपासून प्रवासी वाहतूक करणार आहेत आणि या दोन्ही बस संघटनांच्या महासंघाने हा निर्णय घेतलाय. यासाठी दोन हजार खासगी आणि स्कूल बस मुंबईकरांच्या सेवेत असणार आहेत. दहा किलोमीटर पर्यंतच्या प्रवासासाठी वीस रुपये तिकीट, तर त्यापेक्षा जास्त प्रवासासाठी बेस्टच्या दरानुसार तिकीट आकारण्यात येणार आहे. अपंग आणि ज्येष्ठ नागरिकांना मात्र प्रवास मोफत असणार आहे. परळच्या शिरोडकर सभागृहात संपाच्या पार्श्वभूमीवर बेस्ट कामगार कृती समितीची सभा पार पडली आणि या सभेला शशांक राव उपस्थित होते. बेस्ट कामगारांचा संप सुरू ठेवूनच चर्चेला येणार असा ठाम निर्धार कृती समितीचे शशांक राव यांनी यावेळी केला. दरम्यान आता मनसेनेही बेस्ट कर्मचाऱ्यांच्या संपाला पाठिंबा दिलाय. शिवसेनेने बेस्टच्या कर्मचाऱ्यांना देशोधडीला टाकल्याचा आरोप मनसेने केलाय. तसंच सरकारने बजावलेल्या मेस्माच्या नोटीसची होळी देखील मनसेकडून करण्यात आली. बेस्टच्या संपाला अनेक संघटनांनी पाठिंबा दिला. त्यातच आता बहुजन समाज पक्षानेही या बेस्टच्या संपकऱ्यांना पाठिंबा जाहीर केलाय. बेस्टच्या मोठ्या जागा बिल्डरला विकून बेस्टला मुद्दाम shivsena आणि भाजप तोट्यात दाखवत असल्याचा आरोप बसपाने केलाय. बेस्टच्या वाहतूक विभागापाठोपाठच आता मोनोरेलच्या कर्मचाऱ्यांनीही संपाचा पवित्रा घेतलाय. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार मोनोरेलचे एकशे अठ्ठ्याण्णव कर्मचारी गुरुवारी रात्रीपासून संपावर आहेत. या संपाबाबत अद्याप मोनोरेल प्रशासनाकडून कोणताच अधिकृत दुजोरा मिळाला नाहीये. सोलापुरात congress कार्यकर्त्यांना पोलिसांनी केलेल्या मारहाण प्रकरणी आता दोषी पोलीस कर्मचाऱ्यांवर त्वरित कारवाई करण्याची मागणी congress प्रवक्ते सचिन सावंत यांनी पोलीस महासंचालक दत्ता पडसलगीकर यांना केलेली आहे. अर्थतज्ञ आणि भारतातील स्कॉटलंड बँकेच्या माजी सीईओ मीरा सन्याल यांचं निधन झालंय. मुंबईच्या रहिवाशी असलेल्या मीरा सन्याल या कर्करोगाने त्रस्त होत्या. या दीर्घ आजारामुळेच वयाच्या सत्त्याण्णव सत्तावन्नाव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. दोन हजार चौदा मध्ये आम आदमी पक्षाकडून लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी त्यांनी आपलं बँकिंग क्षेत्रातील करिअर सोडलं होतं.
केडीएमसीच्या रुक्मिणीबाई रुग्णालयात उपचार घेण्यासाठी गेलेल्या रुग्णांना रुग्णालयातील डॉक्टरांचे बाहेरील मेडिकलशी आर्थिक हित संबंधांमुळे सत्तर ते ऐंशी टक्के औषधं बाहेरूनच आणण्यास सांगितलं जातं. मात्र गरिबांना औषध खर्च परवडत नसल्यानं या प्रकरणी shivsena पदाधिकाऱ्यांनी महापौर आणि पालिकेच्या उपायुक्तांना ही बाब लक्षात आणून दिली. तसंच संबंधितांवर योग्य ती कारवाई करा, अन्यथा रुग्णालयाला टाळे ठोकू आणि जो डॉक्टर असं करताना दिसेल तो मार खाईल असा सज्जड इशारा देखील दिला. भिवंडी शहराच्या सीमेवर अंजूर फाटा येथे ट्रकमधून जुने टायर घेऊन जात असताना रेल्वे पुलाखाली एक ट्रक अडकला. सुदैवानं या ट्रकमध्ये अवजड साहित्य नव्हतं, नाहीतर या दुर्घटनेत पुलाला मात्र धोका निर्माण झाला असता. चारकोप येथील सह्याद्री नगरमध्ये असलेल्या एका कंपनीला आग लागली. अग्निशमन दलाच्या जवानांनी शर्थीचे प्रयत्न करून अडीच तासांनी आगीवर नियंत्रण मिळवलं. या आगीत लाखोंचं सामान मात्र जळून खाक झालं. नालासोपाऱ्यातील नवजीवन शाळेतील दहावी शिकणाऱ्या सोळा वर्षाच्या मुलाचा शाळेतून गेलेल्या सहलीत संशयास्पदरित्या असा मृत्यू झाला. ठाणे येथील सूरज वॉटर पार्क येथे तो चक्कर येऊन खाली पडला आणि त्यातच त्याचा मृत्यू झाला. मात्र अचानक झालेल्या मृत्यूने त्याच्या नातेवाईकांच्या मनात संशय निर्माण झाला आणि नातेवाईकांनी घातपाताची शक्यता वर्तवलेली आहे. नवघर पोलिसांनी कोकेन या अंमली पदार्थाची विक्री करणाऱ्या दोन विदेशी आणि एक भारतीय नागरिकाला अटक केली. त्याच्याकडून अठ्ठावीस ग्राम कोकेनसह चार लाख पस्तीस हजार रुपयांचा ऐवज जप्त केलाय. मराठी रंगभूमी आणि चित्रपटात आपल्या अभिनयाने रसिकांच्या मनावर अधिराज्य गाजवणारे ज्येष्ठ अभिनेते किशोर प्रधान यांचं आज निधन झालं. मराठी व्यावसायिक रंगभूमी, इंग्रजी रंगभूमी, चित्रपट, दूरदर्शन आणि जाहिरातींमध्ये त्यांनी काम केलं. mumbai विद्यापीठाच्या भौतिकशास्त्र विभागाच्या प्रमुख वैशाली बांबोले यांनी तब्बल तीन वर्षाहून अधिक काळ इडली, ढोकळा किंवा उपमा हे पदार्थ तब्बल तीन वर्षाहून अधिक काळ टिकतील आणि त्याच चवीनेही ते खाता येतील एक असं अनोखं संशोधन केलंय. आणि या संशोधनाचा उपयोग हा नैसर्गिक आपत्तीत बचाव कार्यादरम्यान लोकांना अन्न देण्यासाठी होऊ शकतो. नैसर्गिक आपत्तीच्या काळात लोकांना कोणतं अन्न पुरवावं हा मुख्य प्रश्न असतो आणि तो प्रश्न सोडवण्यासाठी mumbai विद्यापीठाच्या भौतिकशास्त्र विभागात संशोधन गेल्या अनेक वर्षांपासून सुरू होतं. अखेर हे संशोधन यशस्वी झालं. जास्त दिवस टिकणारे अन्न असल्यामुळे त्याचा फायदा अन्नाची नासाडी रोखण्यासाठी देखील होऊ शकणार आहे. भिवंडी शहरातील व्यावसायिक राजेश राकेश कोठारी यांनी जैन दीक्षा घेण्याचा निर्णय घेतल्यानंतर त्यांची पत्नी, मुलगा आणि मुलीनेही जैन दीक्षा घेण्याचा निर्णय घेतला. संपूर्ण कुटुंबच जैन साधू साध्वीची दीक्षा घेणार असल्यानं शहरात सर्वत्रच कोठारी कुटुंबाची चर्चा सुरू आहे.
नवी मुंबईत नेताजी सुभाषचंद्र बोस आणि त्यांची आझाद हिंद सेना या शहीद झालेले सव्वीस हजार सैनिकांच्या सन्मानार्थ भव्य दिव्य अशी बाईक रॅली त्यांनी काढली आणि या रॅलीत हार्ली डेव्हिडसन आणि फ्लांकन्स समूहाचे शंभर पेक्षा जास्त बाईकस्वार सहभागी झाले होते. ही रॅली नवी मुंबई मनपा कार्यालयातून सी वुड्स येथे गणपत सेठ मैदानापर्यंत काढण्यात आली आणि या मैदानात या रॅली रूपांतर सभेत या रॅलीचं रूपांतर जे आहे ते सभेत झालं आणि यावेळी नेताजी आणि त्यांच्या आझाद हिंद सेनेचं देशप्रेम आणि पराक्रमाची आठवणींना उजाळा देण्यात आला. ठाणे महापालिकेच्या वृक्ष प्राधिकरणाच्या माध्यमातून आयोजित करण्यात आलेल्या अकराव्या वृक्षवल्ली दोन हजार एकोणीस या भव्य प्रदर्शनाचं उद्घाटन पालकमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं. यामध्ये एकूण चाळीस स्टॉल धारकांसह शंभर वैयक्तिक स्पर्धकांनी सहभाग घेतला. उद्यापर्यंत हे प्रदर्शन सुरू राहणार आहे. pune मेट्रोच्या भूमिगत मार्गाच्या कामाला सुरुवात झाली. मेट्रोच्या पहिल्या टप्प्यात पिंपरी चिंचवड ते स्वारगेट या मार्गावर मेट्रो धावणार आहे आणि या मार्गावर सहा किलोमीटर लांबीचा हा भूमिगत मार्ग असणार आहे. समृद्धी महामार्गाला छत्रपती संभाजी महाराज यांचं नाव द्यावं अशी मागणी सकल मराठा मोर्चाचे समन्वयक शांताराम कुंजीर यांनी केली. या भागातील शेतकरी आणि सकल मराठा समाजाची ही मागणी आहे असं कुंजीर म्हणाले. मुख्यमंत्र्यांनी यावर नक्की विचार करावा असं देखील त्यांनी सांगितलंय. पुण्यात एक कोटी सत्तर लाख रुपयांच्या लाच प्रकरणात सह आरोपी असलेले भूमी अभिलेखचे उपसंचालक बाळासाहेब वानखेडे यांचा अटकपूर्व जामीन विशेष न्यायाधीश किशोर वडणे यांनी फेटाळलाय. वानखेडे यांना हे प्रकरण आता चांगलंच महागात पडलं आणि त्यांचं तडकाफडकी निलंबन करण्यात आलं असल्याचं सूत्रांकडून समजलंय. वानखेडे यांच्या निलंबनामुळे महसूल विभागात मात्र खळबळ उडाली. पिंपरी चिंचवड पिंपरी चिंचवड हिंजवडीमध्ये एका शिवप्रेमी तरुणाने किल्ले प्रतापगडची प्रतिकृती साकारली. सुमारे अडीच एकरमध्ये त्यांनी हा किल्ला साकारला आणि हा किल्ला साकारण्यासाठी त्याला सोळा ते सतरा लाखांचा खर्च आलाय. खेलो इंडिया स्पर्धेच्या निमित्ताने पुण्याच्या बालेवाडी स्टेडियममध्ये ऑलिम्पिक प्रेरणा प्रदर्शन भरवण्यात आलं असून त्याला क्रीडाप्रेमींचा मोठा प्रतिसाद मिळत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका करताना वसंत पुरकेंनी त्यांच्याबद्दल वादग्रस्त विधानं केली. शेकडो महिलांचं आयुष्य उद्ध्वस्त करणारा बाबा राम रहीम मुख्यमंत्री फडणवीसांना अष्टपैलू वाटतो, त्यामुळे फडणवीसांनी बाबा राम रहीमला त्यांच्या घरी घेऊन जावं असं वक्तव्य पुरकेंनी केलंय. मीटूचं वादळ जे आहे ते शमत नाही तोच nagpur पोलीस दलात कार्य करणाऱ्या एका महिला पोलीस कर्मचाऱ्यांनी पोलीस निरीक्षकाविरोधात लैंगिक छळ केल्याची तक्रार पोलीस आयुक्तांकडे केली. आयुक्त डॉक्टर भूषण कुमार उपाध्याय यांनी या तक्रारीची गंभीर दखल घेत पोलीस उपायुक्त दर्जाच्या अधिकाऱ्याला चौकशीचे आदेश दिलेत.
मकर संक्रांतीसाठी नागपुरात हलव्याचे दागिने बनवण्याला आता वेग आला. यात महिलांसाठी कंबरपट्टे, बाजूबंद, हातात घालणारे दागिने, गळ्यातील दागिने असा विविध प्रकार बनवले जातात. पुरुषांसाठी टाय, घड्याळ आणि टोपी तर लहानग्यांसाठी सुद्धा दागिने बनवले जातात. गेल्या दहा वर्षापासून हे महिला हे दागिने बनवतात. नाशिकच्या सांस्कृतिक चळवळीतील महत्त्वाच्या मानल्या जाणाऱ्या ज्योतिष कलश सभागृहाला महापालिकेने साहित्य संमेलन जवळ आलेला असतानाच करार संपला म्हणून जप्ती आणल्याने नाशिकच्या रंगकर्मींमध्ये नाराजी आहे. कवी कुसुमाग्रजांनी या सभागृहाची स्थापना केली होती. नायलॉन मांजावर बंदी असताना देखील शहरात अनेक ठिकाणी मांजा विक्री सुरू आहे. त्यामुळेच नायलॉन मांजा विक्रेत्यांविरोधात नाशिक पोलिसांनी धडक कारवाई सुरू केली. यावेळी पोलिसांनी तब्बल एक लाख वीस हजारांचा नायलॉन मांजा जप्त केलेला आहे.